नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपलं YouTube channel RankUp M P S सीवर. तर हा आपला M P S C foundation सिरीजचा हा तिसरा व्हिडिओ आहे आपला आणि आपण याआधी दोन व्हिडिओ कव्हर केलेले आहे. जर तुम्ही ते व्हिडिओ अजून बघितले नसतील तर ते व्हिडिओ आधी बघा, कारण की आपण हे सिरीज वाईज घेत आहोत. याआधी आपण दोन लेक्चर केलेले आहे. इयत्ता सहावीच्या स्टेट बोर्डपासून आपण सुरू केलेला आहे आणि स्टेट बोर्डच्या सिरीजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तर यापुढेही आपण अशाच प्रकारचे StateBoard, सगळे StateBoard जे आहे इतिहासाचे ते आपण सगळे याच्यात कव्हर करणार आहोत आणि सगळे StateBoard कव्हर झाल्यानंतर मग आपण पुढील जे रेफरन्स बुक असतात तर त्यातून शिकणार आहोत. अशा प्रकारे आपण एम पी एस सीसाठी पूर्ण जो इतिहास सब्जेक्ट आहे त्याला आपण पक्क करणार आहोत. तर चला सुरू करूया. आणि सुरू करण्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तिथे आपल्या सगळ्या hand written notes, test series, P Y Q, current affair सगळ्या प्रकारच्या गोष्टी येत असतात, ब नवीन भरतीचे अपडेट तिथे येत असतात. तर टेलिग्राम चॅनल खूप महत्त्वाचं आहे, तिथे जॉईन करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे जे व्हिडिओ लेक्चर आहेत आणि भरतीचे नवीन अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या लेक्चरला. सुरू करण्याआधी जर तुम्हाला या नोट्स डाउनलोड करायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, तिथून तुम्ही या नोट्स डाउनलोड करू शकतात. या नोट्समध्ये एम पी एस सीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्याच गोष्टी आपल्या स्टेट बोर्डमधनं घेण्यात आलेल्या आहे, त्यामुळे या नोट्स खूप महत्त्वाच्या आहेत. तर चला सुरू करूया. इसवी सन एकोणावीसशे एकवीसमध्ये रावी नदीच्या काठी असलेल्या हडप्पा या ठिकाणी पहिल्यांदा उत्खनन सुरू झाले. यानंतर या संस्कृतीला सिंधू संस्कृती असं नाव दिलं गेलं, कारण की ही जी संस्कृती होती ती सिंधू नदीच्या काठी आढळलेली होती, त्यामुळेच हिला सिंधू संस्कृती म्हणतात. आणि तो ते जे ठिकाण होतं त्या सिंधू नदीच्या काठचं, तर त्याला हडप्पा असं त्या ठिकाणाचं नाव होतं, म्हणून त्याला हडप्पा संस्कृती देखील म्हणतात. हडप्पा आणि मोहेंजोदडो या दोन संस्कृती तेथे आढळलेल्या आहेत आणि या दोघांमध्ये सापडलेल्या ज्या वस्तू आहे, वास्तू आहे, यामध्ये खूप साम्य आहे. यावरून कळतं की ही जी संस्कृती आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात पसरलेल्या होत्या. आणि धोलावीरा, लोथल, कालीबंगन आणि महाराष्ट्रातील दायमाबाद या ठिकाणीही अशा संस्कृतीचे अवशेष सापडले आहेत. आता याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय की महाराष्ट्रातलं जे स्थळ आहे ते दायमाबाद आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि मनोरंजक तथ्य यातलं असं आहे की हडप्पा आणि मोहेंजोदडोमधली जी घरं विटांनी बांधलेली होती आणि त्यातलं ड्रेनेज सिस्टम इतकं छान होतं की ते आजच्या ड्रेनेज सिस्टमला सुद्धा लाजवेल असं हे ड्रेनेज सिस्टम त्या काळी त्या लोकांनी डेव्हलप केलेलं होतं. तर यावरून आपल्याला कळतं की ते लोकं किती ॲडव्हान्स होते. तर चला मित्रांनो, आपण आता इथे नकाशा बघूया की नकाशात कशा प्रकारे या गोष्टी दर्शवलेल्या आहे. तर इथे पाकिस्तान आहे, पाकिस्तान आणि भारतच्या बॉर्डरला लागूनच सिंधू नदी आहे. या सिंधू नदीच्याच काठी मोहेंजोदडो आणि हडप्पा हे दोन स्थळं दर्शवण्यात आलेले आहे आणि इथेच त्यांचं उत्खनन झालं होतं आणि इथेच त्यांचे अवशेष मिळाले होते. आता हडप्पा जे स्थळ आहे ते रावी नदीच्या काठी आहे, हे बघा इथे दर्शवण्यात आलेलं आहे.
झेलम नदी, चिनाब नदी, रावी नदी, सतलज नदी अशा चार ह्या नद्या तिथल्या प्रमुख आहे त्या ठिकाण ठिकाणाच्या. आणि मोहेंजोदडो हे सिंधू नदीच्या काठी भेटलेलं आहे. आणि महत्त्वाचं स्थळ म्हणजे दायमाबाद, जे की महाराष्ट्रात आहे आणि ते आहे गोदावरी नदीकाठी. तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे. हडप्पा संस्कृती म्हणजे भारतातील एक प्राचीन संस्कृती होती आणि शिस्तबद्ध संस्कृती होती. या संस्कृतीबद्दल आपण काही खास वैशिष्ट्ये आता बघणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे नगररचना. आता या लोकांची जी नगररचना होती, शहराची आखणी होती, ती अत्यंत व्यवस्थित होती. म्हणजे मोहेंजोदडो आणि हडप्पा या दोघं ठिकाणचे जे रस्ते होते ते एकमेकांना काटकोनात छेदणारे होते आणि मुख्य रस्त्यांना लहान रस्ते जोडलेले होते. आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे त्यांची घरं बांधणे. घरं बांधणी ही फार नियोजनबद्ध होती. घरे ही पक्क्या विटांनी बांधलेली होती. काही घरांना अंगण होतं, काही घरांमध्ये स्नानगृह होते. यावरून आपल्याला कळतं की ते स्वच्छतेबाबत किती जागृत होते. सांडपाण्याची व्यवस्था म्हणजे ड्रेनेज सिस्टम त्यांचं चांगलं होतं. जे सांडपाणी होतं ते गटारीत नेऊन सोडलं जायचं आणि त्यांच्या ज्या गटारी होत्या त्यासुद्धा झाकलेल्या होत्या. पुढे पाहायला मिळतं की जे मुद्रा होत्या त्यांनी मुद्रा त्यांच्या बनवलेला होता. मुद्रा म्हणजे शिक्के आणि ते शिक्क्यांवर प्राण्याची चित्र कोरलेली होती आणि हे शिक्के ते व्यापारासाठी वापरायचे. भांडी ही त्यांच्या अगदी वैशिष्ट्यपूर्ण होती. टेराकोटा मातीची भांडी ते बनवत असत आणि त्या भांड्यांवर रेखीव नक्षीही ते करत असत. खेळणी बनवत असत. उदाहरणार्थ बैलगाडीची छोटा मॉडेल असेल किंवा जनावरांची लाकडीची मातीची खेळणीची जे हे असते बाहुल्या असतील ते ते बनवायचे. त्यानंतर मृतदेह पुरण्याची जी पद्धत होती त्या लोकांची कशी होती की ते लोकं जे मृतांना जमिनीत पुरायचे, सोबत काही वस्तू किंवा खेळणी असतील, त्यांच्या आवडीच्या गोष्टी असतील त्या त्या देखील पुरल्या जायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी वैशिष्ट्य संपूर्ण हडप्पा संस्कृतीच्या भागांमध्ये सारखेच दिसून येतात. मग ती हडप्पा असो, मोहेंजोदडो असो किंवा लोथल असो, यावरून हे लोक एकसंध संस्कृतीत राहत होते असं आपल्याला समजतं. आता आपण तेथील घरे आणि नगररचनेबद्दल बोलूया. तर हडप्पा संस्कृतीतील जे घरं होते ते भाजलेल्या विटांनी बांधलेले होते आणि ही जी वीट होती ती इतकी मजबूत होती की ती आजही टिकून आहे. काही ठिकाणी कच्च्या विटा आणि दगडांचाही वापर केलेला आपल्याला दिसतो. चौक, अनेक खोल्या, विहीर, स्नानगृह आणि शौचालय अशा प्रकारे त्यांचं जे घर घराची रचना होती, नगर रचना होती. आणि म्हणजेच त्या काळातही लोकं इतके सोयीस्कररित्या राहायचे आपल्याला यातून दिसून येतं. प्रत्येक घरातून येणारे जे सांडपाणी होतं ते तिथल्या नाल्यात किंवा गटारात त्याचा निचरा केला जायचा आणि ते गटारसुद्धा झाकलेले असायचे. तर ते स्वच्छतेबाबतही तितकेच जागृत होते हे आपल्याला दिसतं. साफसुथरे, सरळ काटकोनात छेदणारे मोठे मोठे रस्ते, त्यांना जोडलेले लहान रस्ते, हे असं त्यांचं रस्त्यांचं नियोजन होतं. शहरात वेगवेगळ्या नगरांचे भाग केलेले होते आणि हे भाग म्हणजे प्रशासकीय भाग, व्यापारी भाग असे ते वेगवेगळे भाग त्यांनी शहराचे केलेले होते. आणि शहराला मजबूत तटबंदी देखील होती, म्हणजे सुरक्षेचीही सोय त्यांनी केली होती.
आता आपण मुद्रा व भांडी याबद्दल बोलूयात. मुद्रा म्हणजे शिक्का. त्या काळी स्टिएटाईट या नावाच्या खास दगडापासून हा शिक्का बनवला जात होता. या मुद्रांवर प्राणी, माणसे किंवा चिन्ह कोरलेली होती आणि हा ठसा म्हणून उमटवण्यासाठी वापरला जायचा, जसं की आज आपण स्टॅम्प वापरतो. याचा वापर कदाचित व्यापार किंवा ओळख पटवण्यासाठीही होत असावा. आणि त्या काळची जी भांडी होती ती लाल रंगाची असायची आणि त्यावर काळ्या रंगाने आकर्षक नक्षीकाम केलेलं असायचं. नक्षांमध्ये माशांचे खवले, पिंपळाचे पान, गुंतागुंतीचे वर्तुळांचे सर्कल दिसतात. आणि ही जी भांडी होती ती उपयोगासाठीच नव्हे तर सौंदर्य दृष्टीने देखील महत्त्वाची होती. आता आपण महास्नानगृहाबद्दल बोलूया. हे महास्नानगृह मोहेंजोदाडो या ठिकाणी सापडलेलं आहे. महास्नानगृह हे प्राचीन भारतातील सर्वात जुन्या सार्वजनिक स्वच्छतेच्या सुविधा दर्शवणाऱ्या ठिकाणांपैकी एक ठिकाण आहे. याची जी लांबी आहे ती बारा मीटर, रुंदी सात मीटर आणि खोली दोन पॉईंट पाच मीटर आहे. हे आजच्या स्विमिंग पूलसारखेच आहे. पक्क्या विटा आणि जलरोधक लेप वापरून बांधकाम करण्यात आलेलं आहे याचं. आणि पाणी झिरपू नये यासाठी त्यांनी उत्तम सोय केलेली होती. पाण्याच्या वाहतुकीसाठी त्यांनी खास निचऱ्याच्या नळ्या आणि पाण्याच्या बदलाची योजना देखील त्यांनी केलेली होती, म्हणजेच आजच्या ड्रेनेज सिस्टीमसारखंच. आणि या स्नानगृहाचा वापर फक्त अंघोळीसाठीच नव्हे तर धार्मिक विधी व उत्सवांसाठी देखील केला जात होता असे मानले जाते. आता आपण यांच्या व्यापाराबद्दल बोलूयात. तर व्यापार हा देशांतर्गत व आंतरराष्ट्रीयरित्या देखील होत होता. हडप्पा लोकांनी भारतातील विविध भागांबरोबर पश्चिम आशिया व इजिप्तसारख्या देशांमध्येही व्यापार केला. ते जे निर्यात करायचे त्यामध्ये कापूस, सुती कापड, मातीची भांडी, दगडी वस्तू आणि दागिने यांची निर्यात ते करायचे. आणि मुद्रांवर जहाजांची चित्रे, म्हणजेच हडप्पा संस्कृतीच्या मुद्रांवर जहाजाची चित्रे सापडतात, जी समुद्रमार्गे व्यापाराचा स्पष्ट पुरावा देतात. गुजरातमध्ये लोथल येथे एक मोठी गोदी आढळते, जी सागरी व्यापारासाठी वापरली जात होती. हे भारतातील सर्वात प्राचीन बंदर मानले जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यानंतर व्यापार समुद्रमार्गे तसेच रस्त्याने देखील केला जात होता. आता शेती, पोशाख व अलंकार याबद्दल आपण बोलूया. आता कालीबंगन हे जे स्थळ आहे हडप्पा संस्कृतीचं, तिथे आपल्याला नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळालेला आहे. गहू, सातू, वाटाणा, तीळ, मसूर व नाचणी ही पिके त्या काळात ते लोक घेत होते. कापड विणण्याचे देखील पुरावे आपल्याला त्या काळात मिळालेले आहेत. त्यांचा पोशाख साधा व नीटनेटका होता. त्यात ते वस्त्र व उपकरणं वापरायचे. सोने, तांबे, रत्ने, कवड्या यांसारखे दागिने ते वापरत होते. अंगठ्या, माळा, बांगडे, कानातले, त्यानंतर अनेक प्रकारचे अलंकार देखील तिथे सापडलेले आहे. तर हे सर्व सांगते की हडप्पा संस्कृतीचे लोक होते समृद्ध, सुसंस्कृत आणि कलाप्रेमी होते. आता या संस्कृतीच्या ऱ्हासाची कारणे आपण बघूयात. तर पहिलं कारण आहे नद्यांचे वळण बदलणे. म्हणजे सतलज आणि घग्गर ही जी नदी आहे यांचा प्रवाह हा सतत बदलत होता, तर यामुळे पाणी पुरवठ्यावर फार मोठा परिणाम झाला होता. त्यानंतर व्यापार संपला, शहरे ओस पडली.
त्यानंतर लोक दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाले, बाहेरच्या लोकांचे जे आक्रमण झाले त्यामुळे, किंवा भूकंप व हवामान बदल, ही सगळी यामागची ऱ्हासाची कारणे असू शकतात. तर ही माहिती आपल्याला आपल्या सहावीच्या पाठ्यपुस्तकात दिली आहे आणि सगळ्या माहितीपैकी आपण फक्त महत्त्वाचे मुद्दे यामध्ये लक्षात घेतलेले आहे. तर हे मुद्दे नीट वाचा आणि ही पी पी टी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे, तर तिकडे जॉईन करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.